योगेश अण्णा टिळेकर यांच्या नेतृत्वामध्ये हडपसरच्या सर्वांगीण विकासासाठी घड्याळ घड्याळ घड्याळ.
घड्याळ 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 घड्याळ. भाऊ कदम, प्रसिद्ध कलाकार भाऊ कदम, प्रकाश कदम, प्रभाकर कदम, तुषार कदम, राजाभाऊ कदम सांगत आहे घड्याळ घड्याळ घड्याळ. भाऊ कदम आपल्या प्रचाराला आले आहेत. भाऊ कदम चेतनदादा तुपे पाटील यांच्या प्रचाराला आले, त्यांची खूण आहे घड्याळ घड्याळ घड्याळ.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, महायुतीचा.
आमदार चेतन तुपे पाटील आणि आमदार योगेश अण्णा टिळेकर आपल्या लोकांना भेटीस आलेले आहेत, आपल्या लोकांच्या भेटीसाठी आलेले आहेत.
मी महायुतीचं काम एक प्रामाणिकपणाने भीमराव अण्णा तापकीर, चेतनदादा तुपे पाटील हडपसर आणि खडकवासला या दोन्ही भागामध्ये मी काम करतो. आमचा अडतीस प्रभाग हा दोन्ही भागामध्ये विभागलेला आहे. त्यामुळे दोन्ही भागामध्ये जी विकास कामं आहेत त्या विकास कामाच्या जोरावरती आणि तुपे साहेबांनी केलेली कामं ती ह्या भागामध्ये विकास कामं केली आहेत. भीमराव अण्णांनीसुद्धा बाहेरगावी कामं भरपूर केलेली आहेत आणि भीमराव अण्णा पडत्या काळामध्ये बी जे पीमध्ये निवडून आले आहेत. आत्ता त्यांचं चौथ्यांदा ते निवडणुकीला उभे आहेत, परंतु त्यांचा स्वभाव आणि त्यांचं कार्य हे त्यांना निवडून आणणार आहे. त्यांचं त्यांची बालाजीनगरला या ठिकाणी आदरणीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांची सभा झाली, ती सभेलाही मोठी प्रचंड गर्दी होती. त्यामुळे संपूर्ण बालाजीनगरच्या परिसरातील नागरिकांनी भीमराव अण्णा तापकीर यांना साथ देण्याचं ठरवलं. तसंच आमच्या हे हडपसर मतदारसंघामध्ये ब खूप मोठी रॅली या ठिकाणी मी कात्रज भागामध्ये काढली होती आणि असंख्य कार्यकर्ते घेऊन ती रॅलीला मोठा प्रतिसाद नागरिकांचा या ठिकाणी मिळाला. आणि तसेच या ठिकाणी जी विकास कामं केलेली आहेत आम्ही, तर ती अशी विकास कामे, कात्रजचा विकास हा वि केलेलाच आहे. पुणे महानगरपालिका भारती कदम निवडून आल्यानंतर, मी निवडून आल्यानंतर मी पुण्यामध्ये दोन नंबर मताने निवडून आलो. तर त्यामुळं विकास कामामुळं मतदान एव एवढं मतदान मिळालं आहे की मी जी काठावरती मतदान निवडून येणाऱ्यांनी भरपूर काही इथं सांगतात, परंतु आम्ही आमच्या ताकदीने आणि आमच्या विकास कामांनी निवडून आणले. आता अनेक सा गोष्टी सांगायचे म्हणजे कोरोनाच्या काळात कोणी नगरसेवक फिरकले नाही, परंतु कोरोनाच्या काळामध्ये आम्ही घराच्या बाहेर पडून लोकांना, या भागातल्या नागरिकांना अन्नधान्य आणि लसीकरणाचं काम घरपोच केलं आणि शिवाय ट्रकच्या ट्रक धान्य खाली करून लोकांना अन्नसुद्धा शिजवून दिलं. म्हणजे त्या काळामध्ये आम्ही आमची जीवाची पर्वा केली नाही आणि त्यावेळेस आम्ही सहकार्य केले. हे लोक विसरलेले नाहीत आणि त्या ह्याच्यामध्ये संकटप्रसंगी विकास कामे तर अनेक जण करतात, ड्रेनेज वगैरे, दिवा बत्ती, लाईट, रस्ते हे तर सर्वच जण नगरसेवक करतात, परंतु बाकी भरीव कामं या भागामध्ये ई लर्निंग स्कूलचं काम आम्ही मोठं या ठिकाणी केले, महावीर उद्यान गार्डन या ठिकाणी केले, अहिल्याबाई होळकर हॉल केलेलं आहे, badminton gym, Abdul Kalam swimming tank ही कामं आम्ही केली आहेत, गा राजू राजू सोसायटीचं गार्डन केले आणि नाना नानी पार्क केले, पाण्याच्या टाक्या दोन ह्या भागामध्ये आणल्या. म्हणजे पा पाणी हा सर्व नागरिकांचा महत्त्वाचा विषय असून जी का नागरिकांना ज्या गोष्टीची गरज आहे त्या गोष्टी ह्या भागामध्ये आम्ही केल्या आहेत. प्रथम आम्ही या ठिकाणी वृक्षारोपण केलं आणि वृक्षारोपण करून त्याची त्या झाडांना पाणीसुद्धा पुणे महानगरपालिकेचं नाही, आमच्या टँकरने आम्ही पाणी घातलं. त्याचं टी गार्ड म्हणजे पिंजरा आम्हाला सहकार्य केले आणि निधी देण्यासाठी पुणे महानगरपालिकेमध्ये हे केले. आमदार फंडातनं बी त्यांनी आता साडेआठ कोटी रुपये कात्रज भागामध्ये दिले. अनेक रस्ते त्या ठिकाणी पुणे महानगरपालिकेची इलेक्शन नसल्यामुळे, नगरसेवक नसल्यामुळे त्यांनी मोठा फंड या भागामध्ये दिले. अनेक रस्त्याची कामं आम्ही या ठिकाणी केलेली आहेत. तसेच
पवार साहेबांच्या गटातून प्रशांतदादा जगताप हे त्यांना तिकीट दिलेले, म्हणजे राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी याच्या मतांचा विभागणी होईल का, काय वाटतं?
नाही आहे, आमचे प्रशांत जगताप हे वानवडीला राहतात, म्हणजे ते मतदारसंघात बी राहिले नाही आहेत. आणि तुपेंचं हडपसरमध्ये जे मताधिक्य आहे ते मोठं बलाढ्य आहे. मागच्या वेळेस आम्ही चांगल्या मताने या ठिकाणी या बाजून या ठिकाणावरून लीड दिलेले आहे आणि त्या भागातली त्यांची कामं, त्यांचा स्वभाव ह्या सर्व गोष्टीचा विचार केल्यानंतर की कात्रज कोंड रस्त्यासाठी प्रयत्न, त्यांच्याबरोबर परत पुन्हा योगेश अण्णा टिळेकर हे विधानसभेवरती आहेत आमदार, त्यांची मतं आणि बाकीच्या समाजाची मतं, ओबीसीची मतं ही सगळी चेतनदादा तुपे पाटील बहीण योजना ही जी सरकारने काढलेली तर अनेक ठिकाणी पैसा खर्च होतो, बजेटमधला पैसा खर्च होतो, पण लाडकी बहीण योजनेने ही खेडोपाडी ज्या आमच्या माता भगिनी आहेत त्या माता भगिनी शेतात काम करतात, त्यांना रोजंदारी मिळते, म्हणजे गरीब परिस्थितीचे लोक आहेत, ह्या गरीब परिस्थितीच्या महिलांना आणि या ठिकाणी सुद्धा काय असणाऱ्या रो रोजंदारी काम करणाऱ्या महिलांना अतिशय आनंद झालेला आहे की ही योजना कधी पहिल्या आमच्या विरोधी सर लोकांनी काढली नव्हती, कधीच नाही भविष्यात, आणि कधी त्यांचा विचार केला नाही.
लाडकी यांच्या पाठीमागे.
परंतु हा पैसा जनतेचा पैसा आहे, तुमचा पैसा आहे, तुमच्याकडे जावं म्हणून शे खेडेपाडीचे जे महिलांना जे पैसे मिळतात पंधराशे रुपये, ते आम्ही एकवीसशे रुपये केले आहेत आणि ते आम्ही देणार आणि चालू ठेवणार. आमचे मुख्यमंत्री साहेबांनी डिक्लेअर केलं की ही योजना बंद होणार नाही. त्याच्याबद्दल विरोधक कोर्टात गेले, कोर्टात त्यांनी हे पैसे सरकारी पैसे ते लोकांना कसे वाटले जातात, परंतु सरकारी पैसे हे जनतेचेच पैसे आहेत आणि ते गोरगरिबांच्या ह्याच्यात जातात. तर खेडोपाडी शेतकऱ्यांना जे पूर्वी सरपंच वगैरे यांच्या माध्यमातून, जिल्हा परिषदच्या माध्यमातून जात होती, तर त्यावेळेस त्या भ्रष्टाचार वगैरे होत होता. म्हणून आता प्रत्येकाच्या खात्यावर ह्या आधार कार्डाप्रमाणेमुळे की प्रत्येकाच्या खात्यावर डायरेक्ट पैसे जाते, त्यामुळे मध्ये भ्रष्टाचार करायचं कसलं काम येत नाही. त्यामुळे लाडक्या बहिणी आमच्या इतक्या खुश आहेत आणि त्यांच्यामुळं आणि त्यांच्या प्रचारामुळं की आमचं महायुतीचं सरकार हे राज्यामध्ये नक्की येणार आणि त्यात आमचे चेतनदादा तुपे पाटीलसुद्धा हे भरपूर भरघोस मताने. नमस्कार, मी प्रकाश कदम, हडपसर विधानसभा महायुतीचे उमेदवार माननीय चेतन तुपे पाटील यांना आपण आपल्या कात्रजच्या विकासासाठी आणि अजितदादा पवार यांना साथ देण्यासाठी येणाऱ्या निवडणुकीत एक वीस वीस तारखेला एक नंबरचं बटन दाबून चेतन तुपे पाटील यांना भरघोस मताने विजयी करावे अशी नम्र विनंती.